असं म्हटलं की कबुलायतदार गावकर म्हणून तुम्ही सामूहिक जो सातबारा देणार तो आम्हाला मान्य नाही.
कबुलायतदार गावकर नावाचा
2 मिनिटं. आणि केसरकरांनी गेली अनेक वर्ष आपलं दुसरं घर आहे म्हणून सांगितलं आणि गेली अनेक वर्ष हा प्रश्न तिष्ठत ठेवला असं तुमच्यावर आरोप केला.
हे बघा, कोणी ही पत्रकार परिषदेत मला म्हणत, प्रत्येक गोष्टीला राजकीय रंग देण्याचा जो प्रयत्न होतोय तो इलेक्शन डोळ्यासमोर आणि विशेषतः जिल्हा परिषदेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून केला जातो. एक गोष्ट लक्षात घ्या की हा प्रश्न पेंडिंग ठेवावा ही मागणी चौकूळ ग्रामस्थांनी माझ्याकडे केलेली होती आणि त्यांनी स्वतः प्रेस घेऊन हे सांगितलेलं आहे की आम्ही मागणी केली होती की आंबोलीच्या धर्तीवर आमचा प्रश्न सोडवू नये, आमचा प्रश्न वेगळा आहे, कशा रीतीने प्रश्न सोडवला जाणार आहे हे सुद्धा ज्यांनी केस घेतली त्यांना माहिती नाही आहे. सातबारावर कॉमन संपूर्ण गावाचे नाव घेण्याची परंपरा ही सावंतवाडी संस्थांमध्ये पूर्वीपासून चालत आलेली आहे. त्याप्रमाणे सातबारावर चौकूळमधल्या सर्व फॅमिलीचं, जेवढ्या फॅमिलीज आहेत त्यांचं नाव राहतं आणि जे काय नियंत्रण आजपर्यंत होत होतं ते कबुलायतदार गावकर ही एक संस्था त्या काळामध्ये निर्माण झाली त्याच्याकडून केलं जात होतं. परंतु एक वेगळं मॉडेल आम्ही महाराष्ट्रामध्ये क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय की चौकूळच्या ग्रामस्थांनी 65 लोकांची कमिटी नेमलेली होती. या कुठल्या जागा राखीव ठेवाव्या, कुठल्या जागा पुढच्या काळामध्ये काय डेव्हलपमेंट चौकूळची व्हावी वगैरे या स्वरूपाचं. आणि ज्याप्रमाणे मी आंबोलीमध्ये त्यांच्या ग्रामस्थांची समिती होती त्याला अधिकार दिलेले होते, त्याला मी पालकमंत्री होते, वेगळ्या लोकांना अधिकार दिलेले होते. फॅमिलीची यादी ठरवलं, कारण फॅमिलीची यादी सरकारला सहजासहजी मिळू शकणार नाही, कारण एरवी इतर गावांमध्ये वहिवाटीप्रमाणे जमिनीचं वाटप होतं. हा महाराष्ट्रातला ऐतिहासिक निर्णय आहे जो मी स्वतः करून घेतलेला आहे की सरकारला आवश्यक तेवढी जमीन वगळता 100% जमीन ही गावाला इक्वल प्रपोर्शन मध्ये वाटून देणं हा निर्णय आंबोलीचा आहे. हे आता ही कमिटी जी आम्ही केलेली आहे याच्यामध्ये कबूलतदार गावकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत, गावाच्या परंपरेप्रमाणे ते लोकांना वेगवेगळे अधिकार प्राप्त झालेले आहेत, त्या लोकांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि गावाने एक मुखी मी गेल्यानंतर माझ्यावर विश्वास ठेवून आपलं आंदोलन मागे घेतलं याच्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. असं झाल्यानंतर पोटात दुखणारे अनेक लोक आहेत ज्यांना गेल्याचा सुद्धा हे नाही, मुळात एक माहिती नाही की टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट गेळे हे जंगल क्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे हे सुद्धा त्यांना माहिती नाही. म्हणजे तिथे तर प्लॉट होऊ शकत नाही, तिथे घर सुद्धा बांधलं जाऊ शकत नाही. त्या सगळ्यातून गेळ्याला बाहेर काढलं पाहिजे. त्याच्यासाठी गेळ्याचा आदर्श नकाशा तयार होतोय. नगर विकासचे जे बंधन आहे, ही नगर विकासची बंधन आहे, ती उठवण्यात येईल. ज्यावेळेला लेआउटला त्यांच्या मान्यता दिलं त्याच्यामधला मॅक्झिमम पोर्शन ग्रीन असेल, पण उरलेला पोर्शन सुद्धा पर्यटन आणि स्थानिक ग्रामस्थांना इक्वल वाटला जाईल. शेतीचा जो भाग आहे तो सुद्धा ग्रामस्थांना इक्वल वाटला जाईल. हे करत असताना वनाचं जे आरक्षण आहे ते मागे घेतलं जाईल. त्याच्यामुळे हा कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे. त्याच्यामुळे ज्यांना माहिती आहे त्यांनी ह्याच्यावर बोलावं किंवा कोणालाही माझं हे उघडं आहे, कधी येऊन माझ्याशी चर्चा करावी. मी एवढी वर्ष उगाच तळमळत नाहीये. तुम्हाला साधं माहिती सुद्धा नाही की तिथं तिथं जर घर बांधायचं असेल तर त्याला तिथे जंगल म्हणून झोन मध्ये ते आल्यामुळे तिथं साधं घर सुद्धा बांधलं जाऊ शकत नाही. जंगल झोन का आला तर तिथं वनाचं रिझर्वेशन होतं म्हणून जंगल झोन आला. हा झोन सुद्धा उठवून घ्यायला लागेल, 35 सेक्शन उठवून घ्यायला लागेल आणि त्याच्यानंतर ह्याचं वाटप होऊ शकतं. आणि ती निव्वळ कबुलात दर गावचं जमीन आहे. मी पूर्वी सुद्धा त्यांना सांगितलं होतं की ह्याचं वाटप आपण लगेच करूया, पण त्यांना ते मान्य नव्हतं. त्यांचं म्हणणं आहे की वनाचं आणि हे त्याला वाटप झालं पाहिजे, त्यांचं म्हणणं आहे, माझं बिलकुल म्हणणं नाही. दोन टप्प्यामध्ये झालं तरी मी पूर्णपणे त्यांच्या बरोबर आहे, दोन टप्प्यामध्ये झालं तरी मी त्यांच्या बरोबर आहे. वनाचं हे करून, आणि मी ज्यावेळेला आंबोलीला गेलो, ज्यावेळेला चौकूला गेलो, सगळे ग्रामस्थ गेले ग्रामस्थांवर नाराज होते. ज्या प्रकारे त्यांनी एकंदर कृती केली, त्यांचं म्हणणं आहे की ज्या माणसाने आमच्यासाठी आयुष्य वेचलं त्यांनी हा प्रश्न सोडवल्यानंतर ज्या तुम्ही साधारण भेटायला तरी पाहिजे होतं, विषय समजून तरी घ्यायला पाहिजे होता. आज जे निर्णय झाले वाटप होऊ शकतं का? तिथं घरं बांधली जाऊ शकतात का? तर सगळ्याचं उत्तर नकारात्मक आहे. आज माझी एक मिटिंग होती आज सकाळी मुंबईला, जे आम्ही भवन बांधतोय वॉटर संदर्भात, तर अमलगमेशनला काही नियम होते अमलगमेशनच्या संदर्भात. मी फोन केल्यानंतर नगर विकास सचिवांनी लगेच संध्याकाळपर्यंत त्याच्यावर मार्ग काढला. शेवटी आम्ही जर आपले जेन्युइन प्रश्न घेऊन गेलो गव्हर्नमेंटकडे, गव्हर्नमेंट मार्ग काढणार, पण आपल्याला त्याचा प्लान करायला लागतो. आपण त्या प्लानवर टाउन प्लॅनिंगची मान्यता घ्यायला लागते, कलेक्टरची मान्यता घ्यायला लागते आणि नंतर ते पाठवायला लागतं. वन खात्याची 35 सेक्शनची तिन्ही गावांचे उठवण्याच्या बाबतीत आमचा प्रस्ताव ऑलरेडी शासनाकडे केलेला आहे. तो कमिशनर आणि ह्याच्यातून दोन टप्प्यातून जाण्याऐवजी थेट शासनाकडे एक प्रत आणि कमिशनरकडे एक प्रत पाठवण्याचा आम्ही ठरवलेला आहे. आणि त्याच्यामुळे हा प्रश्न आचारसंहिता लावण्यापूर्वी मी सोडवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. स्वतः मुख्यमंत्री जे राज्याचे प्रमुख आहेत त्यांच्या पलीकडे आणि कोण असू शकतं, त्यांच्यावर मिटिंग ग्रामस्थांची झालेली आहे आणि त्यांनी ज्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत त्याप्रमाणे 15 दिवसामध्ये याच्यावर GR निघेल. परंतु 65 लोकांच्या कमिटीने गावाचे यादी निश्चित केली पाहिजे, सूत्र निश्चित केली पाहिजे आणि त्याच्यानंतर नाही, फक्त
दोन्ही गावाचा ना? दोन्ही गाव.
फक्त चौकोन.
आंबोलीला तुम्ही चौकशी करू शकता की जी ग्रामस्थांची समिती होती त्यांनाच मी अधिकार दिले पालकमंत्री. गेळ्याच्या बाबतीत गेळ्याच्या ग्रामस्थांना अधिकार दिले म्हणून त्यांची यादी तयार होऊ शकली ना. पण एकदा यादीला मान्यता दिल्यानंतर त्यांनी पुन्हा असा ठराव केला की याच्यातून 3 नावं वगळावी, तो अधिकार त्यांना दे. ज्यावेळेला त्यांचे वारस वगैरे कोण येतील त्यावेळेला ती त्यांना ती जमीन दिली जाईल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की शासन ज्यावेळेला वाटतं त्यावेळेला शासनाला आवश्यक त्या जमीन सोडून इतरांना वाटत होते. आंबोलीच्या संदर्भात सुद्धा मी जे प्लान करायला दिलेला त्याप्रमाणे गावाला आश्चर्य वाटेल की गावामधल्या सगळ्या कुटुंबांना सुद्धा पर्यटनाचा लाभ कसा होईल याचा मी एक उत्कृष्ट नमुना तयार केला, तो महाराष्ट्रामध्ये आदर्श आहे. आणि जसे चौकुळ हे माझं दुसरं घर आहे, तसं आंबोली हे माझं दुसरं घर आहे. तिथल्या लोकांना मी न्याय देईन आणि हा न्याय येत्या 15 दिवसामध्ये आंबोलीवासियांना देईन, चौकुळवासियांना देईन आणि गेळेवासियांना सुद्धा देईन. माझा अजिबात राग नाही. कोणीतरी जाऊन खोटं बोललं, लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला, तर लोकांना सुद्धा कळलं असेल की असं होऊ शकत नाही. प्रत्यक्षात कागदपत्र बघितल्यानंतर त्यांची सुद्धा खात्री झाली होती की मी जे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांच्याशी जे बोललो तेच सत्य आहे आणि ते इतर लोक काय काय कारस्थानं करतात.